नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिल्लूदर्शक शब्द पाहणार आहोत. पिल्लूदर्शक शब्द आपल्याला प्रज्ञाशोध परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील त्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. माणसाच्या लहान मुलाला जसे आपण बाळ म्हणतो तसेच इतर प्राण्यांच्या पिल्लांनाही वेगवेगळे शब्द वापरले जातात. त्या शब्दांना पिल्लूदर्शक शब्द असे म्हणतात. तर चला तर मग आपण आज पिल्लूदर्शक शब्द पाहूया. कुत्र्याच्या पिल्लाला पिल्लू म्हणतात. गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात. गाढवाचे शिंगरू, वाघाचा बच्चा किंवा बछडा, म्हशीचे रेडकू, मेंढीचे कोकरू, माणसाचे बाळ, लेकरू, मूल, हरणाचे पाडस किंवा शावक, सिंहाचा छावा, शेळीचे करडू, घोड्याचे शिंगरू, पक्ष्यांचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, कोंबडीचे पिल्लू.